पण मी पहिला शिवसैनिक आणि शिवसैनिक हे पद आमच्याकडे सगळ्यात मोठं असतं त्याच्यापेक्षा वेळी शंभर पद शिवसेनेत नाही आणि म्हणून शिवसैनिक हा त्या उमेदवाराला निवडून आले शंभर टक्के आणि जर समजा तशी वेळ आली तुम्ही मागाशी जे विचारलं की बाबा जर बाहेर जाय एखादा उमेदवार शरदचंद्र पवार साहेबांनी घेतला आणि त्याला त्यांनी तिकीट दिलं असतं हो तर त्यावेळी शंभर टक्के विचार करून तो कुणी उमेदवार त्यांनी घेतलेला असतो एखादा शंभर टक्के शिवसैनिक विचार करीन त्यावेळी भूमिका घेऊन तुम्ही जसं म्हटले पक्ष द्याल का किंवा काय तुमचा तो आमच्यातला असेल कोणत्यातला असेल काय भूमिका घ्यायची पण शिवसैनिक सगळ्या एकत्र दिसत आणि जो कोणता उमेदवार आम्ही ठरवू त्यावेळी तो त्यावेळेचा निर्णय असेल जो ठरवू त्याला शंभर टक्के निवडून आम्ही तुम्ही आम्ही त्यावेळी निर्णय घेणार कारण आम्हाला आयात केलेला उमेदवार मी तेच सांगतोय बाहेरचा एखादा आयात केलेला उमेदवार समजा आणि जबरदस्ती तुतारी आमच्यावर लादायचा प्रयत्न केला मशाला आम्हाला दिली नाही तो तो तर आम्ही तो निर्णय शिवसैनिक म्हणून घेणार आणि शिवसेना म्हणून जो त्यावेळी आमचा ठरल म्हणजे आघाडीचा असेल का तो युतीचा असेल का असं नाही तो उमेदवार आम्ही ठरवू तो शिवसेनेचा असेल पक्षश्रेष्ठी आदेश असतील तर पक्षश्रेष्ठी आदेश आहेतच ना आता बी आहेत ना काय आदेश मग आघाडीचं काम करायचं हे आदेशच आहेत त्या उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर मग सांगितलं आघाडी या उमेदवाराला तुम्ही तुमची भूमिका पक्षश्रेष्ठीचा आदेश आहे आता म्हणजे थोडक्यात उद्धव साहेबांचा आदेश शिवसेनेला असा आहे की जो आघाडीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणायचे तुतारीचा आहे पंचायतचा आहे का मशालीचा हे बघायचं नाही तुम्ही आमची मागणी काय आम्ही रडणार शेवटी बाळ रडले आई आईसह त्याला दूध नाही पाहत पण तुमचे पदाधिकारी जर मॅनेज झाले किंवा त्यांनी उद्धव उद्धव साहेबांचा आदेश मानला तर तुम्ही शिवसैनिक म्हणून काय करा नाही नाही ते मानणार आदेश तर उद्धव साहेबांच शिवसैनिकांना मानायचं आहे पण आम्ही रडणार आहेत ना, ना, ना आम्हाला बाबा आमच्या पक्षाचा उमेदवार माशेलीचा उमेदवार पाहिजे इथं कारण आज तू आम्ही तुझ्या एवढ्या मोठ्या लीडनी समजा निवडून गेले आणि जर आम्हाला माशेलीला कुठं न्याय होणार नसेल तर कुठं तरी आम्हाला थांबावं लागेल एखाद्या वेळेस उद्धव साहेबांना सांगावं लागेल समोर जाऊन नाहीच भेटलं माशेली तुम्ही काय करणार आम्ही एक कंटखोरी करू म्हणजे काय करा म्हणजे आमचा उमेदवार मी सांगितलं ना मी स्वतः उभा राहील एकावेळी नाही नाही अपक्ष राहणार ना तिकीट नाही मिळालं माशेलीला मिळालं तर मग माबलिशनला मिळ धांगर साहेबांना इच्छुकाला ना मी तर माशेली इच्छुक नाही पण हे जर करायची वेळा तर मी करी आणि शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून आणि परत उद्धव साहेबांच्या पायापाठायला आहे हो दादा एक मिनिट कसं आहे माहिती का आता जोपर्यंत फायनली आम्हाला तिकीट देत नाहीत आमच्या अपेक्षा आहे आणि अपशे पूर्ण एक मिनिट